तर नमस्कार मंडळी, सर्व काही नाही यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता आता हे आपलं अद्रकीचं पीक आहे आणि कशा प्रकारे झाले ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर मंडळी, आता भरपूर मित्र म्हणतात की आमच्या अद्रक पिकाला एवढा खर्च झाला, त्याच्यानंतर आमचे पीक अशा प्रकारचे आहे किंवा असे. तर तुम्ही पाहू शकता आपला हा अद्रक पिकाचा प्लॉट आहे आणि आता म्हटलं तर याला दुसरा काहीच खर्च आपण आतापर्यंत तर केलेलाच नाही. फक्त ज्यावेळेस आपण अद्रक पीक लागवड केली होती त्यावेळेस शेणखताचा वापर खूप जास्त प्रमाणात केला होता. त्यानंतर लागवडीच्या वेळेस काही 10-26 सुपर पावडर आणि असं एक दोन खतं असे मिळून आपण फक्त याला टाकलेले आहे. आणि अजूनपर्यंत याला कोणत्याही ड्रीपद्वारे अजून एकही खत किंवा औषधसुद्धा अजून सोडलेलं नाही. तरी अशा प्रकारचा आपला प्लॉट आहे. तर भरपूर म्हणतात की नाही, आपल्याला खत सोडावंच लागते, त्यानंतरच आपली पीक येऊ शकतात. तर तुम्ही पाहू शकता आता आपल्या अद्रकीचं पीक काहीच खर्च नाही, फक्त एकदा अळीचं आणि बुरशीनाशकची फवारणी केलेली आहे आणि आपण सांगितल्याप्रमाणे पहिले लागवडीच्या वेळेस असा खतांचा वापर केलेला आहे. तर अजूनसुद्धा याला ड्रीपद्वारे किंवा कोणत्याही प्रकारचं खत सोडलेलं नाही. तरी आपला प्लॉट तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचा आहे. म्हणजेच कमी खर्चामध्ये सध्याची परिस्थिती तुम्ही पाहू शकता आपल्या प्लॉटची. याच्यामध्ये तुम्हाला पहिले आपण व्हिडिओ बी दाखवले होते की आपण अद्रकी पिकामध्ये याच्यामध्ये भाजीपाल्याचे पीकसुद्धा घेतलेलं आहे. भाजीपाल्याचे पीक घेऊनसुद्धा अशा प्रकारचे आपले हे अद्रकीचं पीक आहे. तर मंडळी, आपलं हे अद्रकीचं पीक तुम्हाला कसं वाटतंय आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा.